पण हिंदी भाषेकडे दुर्वसा करणे तसं हिताचं नाही विद्यार्थ्यात तरी घेतले नाही पण आमचा अंदाज असा आहे सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला आणि त्या निकालानुसार आता इलेक्शन लावता येणार नाही त्यामुळे साधारणतः एक तीन एकण्याच्या आत

आम्ही एकत्र बसू आणि एकत्र बसून एकत्र निवडणुकीला सामोरं जाता येईल का याचा विचार करू आणि त्याचा अंतिम निर्णय करून एकत्र निवडणूक करायची इच्छा आहे महाविकास आघाडी म्हणून मुंबईमध्ये एकत्र की मुंबई वगैरे अजून काही चर्चा झालेली नाही पण मुंबईमध्ये आमच्या सगळ्यांच्यामध्ये अधिक शक्तीस्थान ते इथं ठाकरेंच्या शिवसेनेचं आहे त्यामुळे त्यांना त्याचा विचारा घ्यावा लागेल दुसरीकडे आपण पाहतोय का शिवसेनेचं वर्धापन दिन झाला मी काय पाहिलं का वर्धापन दिनानिमित्त उद्धव ठाकरे सांगितलं की ब्रँड संपवायचं एकीकडे ठाकरे यांनी पॉवर ब्रँड संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे विरोधकांकडून माझी चौक नाही याच्यात फरत नाही हिंदी भाषेविषयी चर्चा सुरू आहे हिंदी भाषा अनिवार्य करावी याच्याबाबत भाजप फार आक्रमक दिसत असं आहे की शक्ती असू नये पण हिंदी भाषेकडे दुर्शक करणे तसं हिताचं नाही विद्यार्थ्याच्या दि शक्ती असू नये शेवटी त्याला हवं आहे ते त्यांनी करावं त्याच्या पालकांनी जे काही त्यांना मार्गदर्शन केलं त्यानुसार निर्णय घ्यावा साहित्यिकांनी बऱ्याचशा त्याला विरोध केलेला आहे तर आपल्या महाराष्ट्रातून पण महाराष्ट्र त्याला विरोध अनिवार्य नको म्हणजे हिंदी आपल्यात आहे मात्र मी सांगितलं ना शक्ती नको बाकी तुम्ही येत असेल शिकत असेल तर नाही म्हणण्याचं कारण नाही ही गोष्ट दुर्लक्ष करून चालणार नाही की सगळं हिंदुस्थानची जी लोकसंख्या आहे त्याचे जवळपास पंचावन्न ते साठ टक्के लोक हिंदी बोलतात त्यामुळे सुसोवाद ठेवण्याच्यासाठी या वार्षिक दिवस योग्य नाही पण त्यामुळे शक्ती करणे हे योग्य नाही तर गेले आठ पंधरा वीस दिवसापासून पाऊस खूप राज्यभरात चालू आहे अनेक ठिकाणी म्हणजे मुसळधार पाऊस म्हणजे की स्थिती परिस्थिती झाली लवकर पर पाऊस झाला आहे त्यामुळं अनेक ठिकाणी खरं तर शेतकऱ्यांचं पण नुकसान झालं आहे कसं वाटतं म्हणजे याच्याकडे लवकर पाऊस चांगला पडतोय हे एका दृष्टीनं भाग्याचं लक्षण आहे भूगर्भातल्या पाण्याची पातळी ही वाढली आणि जवळपास वर्षभर पाण्याची चिंता होणार नाही अशी स्थिती आहे काही ठिकाणी अतिवृष्टीनं नुकसान झालं पावसाळ्याचे होते असतं आणि अशा वेळेस सरकारने त्यांना मदत करावी पण पाऊस अधिक पडणं हे नुकसानधारित नाही साहेब आपण बघतोय की माळेगावची जी निवडणूक आहे ही प्रतिष्ठेची केली जाते स्वतः उपमुख्यमंत्री तंत्रज्ञानाच्या संदर्भात आज महत्वपूर्ण कार्यशाळा आयोजित केलेल्या काय त्याच्यामध्ये वैशिष्ट्य असणार आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा हो उत्पादन वाढीच्यासाठी शेती उत्पादनाचा खर्च कमी करण्यासाठी खताचा खर्च कमी करण्यासाठी पाणी कमी लागेल कसं यासाठी या सगळ्या गोष्टीचा फायदा याच्या तंत्राच्या माध्यमातून घेऊ शकतो आणि म्हणून मी फायद्यापासून प्रयत्न करतो की वर्ष की मला मुलींना त्याचं ज्ञान घेण्याची संदेश असली पाहिजे आणि ती झाली आत्ताच एक मुलगी एक विलगी काय काय मुलगी माळेगावची की? काय शिकली बीन आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे बीई म्हणजे इंजिनिअरिंग या विषयात आहे आणि तुला

या ही सिटी इथं आणि व्हीपीमध्ये तर असं हे आता ही अमेरिकेच आहे मास्टर्स इन डेटा सायन्स अँड अनॉलिटिक्स यू एसमध्ये मध्ये कोलंबिया युनिव्हर्सिटी ऑफ मिझोरम जे करणारे त्यांच्या माहेरची होती

લોકસભે નિવણૂક જી તે અક દોન વાતા ઉભી લીધી હતી ત્યાં એ બંકે મૂષ્યંદા ઘટ બંક કશી ઉભી બંકે નેતૃત્વ કરના જે લોકો તેમ સૂચના અસર તો કર્મચારી કશા ઉભે અને રત્રી દોન વાતા બારા વાતા लोकांची सेवा करण्याची स्थिती आपल्या बँकेमध्ये दुसऱ्यांदा दिसते याचा अर्थ काही समजायचं काय एकंदरीत आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची पॉलिसी काय दिसते आपल्याला अमेरिके संदर्भात जी चालू आहे त्या संदर्भात काय वाटतं अमेरिकेशी अफे समजून चांगले काही माहीत नाही काही गोष्टी असतात त्याच्यावर जगणं त्यांची काही अपघात पटत नाहीत पण जे फटतात ते घेऊन स्वतः जायचं अमेरिका जगातील महाशक्ती आहे हे दुर्दर्श करून चालत नाही अहमदाबादला जो काही विमान दुर्घटना झाली त्याच्यानंतर वेगवेगळे त्याच्यानंतरही दोन तीन अपघात होता होता वाचले एअर इंडियाचे त्याच्यानंतर वेगवेगळे तर्क लढवले जात आहेत त्याच्यावर की सायबर हल्ला झाला किंवा वेगवेगळे जी झालं कशाप्रकारे बघता एवढ्या मोठी खरं तर एअर इंडियासाठी चिंता करण्यासाठी स्थिती आहे पण सायबर हल्ला झाला असे असं मला वाटत नाही असं मला काही ऑथेंटिक माहिती नाही पण एअर इंडिया आणि एकंदर जे अशी यंत्रणा आहे त्याची थोडीवार माहिती मला जी आहे ते जी। जी से। से ते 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 ती माहिती लक्षात घेतली तर जी खबरदारी घ्यायला पाहिजे नॅकॅनिकल साहेबी ती एअर इंडिया नेहमी घेत असते त्यांच्याकडे त्याची टीम आहे दुर्दैवानं हा अपघात आहे त्याची आता निकाजी होते काय असेल ते साहेब मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षाखाली कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमाप्रश्नी समिती स्थापन झालेली आहे यामध्ये तुमचा देखील समावेश करण्यात आला चांगली गोष्ट नाही का हा समावेश केला तर मला माहीत नाही पण नेहमीच हा प्रश्न ज्यावेळी येतो त्यावेळेस त्याचाच असतो आणि माझी महाराष्ट्राची भूमिका मांडायला राज्य सरकारला पक्षाची भूमिका न घेता 世界中に一番人気。